12 ऑगस्ट मंगळवारी येणाऱ्या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी 3 चुका करू नका. होय, कारण अंगारकी संकष्टी चतुर्थी हा गणपती बाप्पाला समर्पित एक महत्त्वाच्या व्रताचा दिवस आहे, जो चंद्राच्या चतुर्थी तिथीला मंगळवारी येतो तेव्हा साजरा केला जातो. या व्रतात काही गोष्टी करणं शुभ मानले जातात, तर काही गोष्टी टाळायला सांगितल्या जातात. पण अंगारकी संकष्टी चतुर्थीला कोणत्या गोष्टी टाळाव्यात, या दिवशी काय करावं आणि काय करू नये याबद्दल चला सविस्तर जाणून घेऊया. सर्वात पहिली महत्त्वाची गोष्ट, अंगारकी संकष्ट चतुर्थीला काय करावं? तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावे. गणपती बाप्पांची मूर्ती किंवा चित्र स्थापित करून त्याची विधिवत पूजा करावी. पूजेत गणपती बाप्पाला दुर्वा, मोदक, लाल फुलं आणि तांदूळ अर्पण करावे. गणपती अथर्वशीर्ष, संकष्ट चतुर्थी व्रत कथा आणि गणेश मंत्राचा जप करावा. यामध्ये आपण ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करू शकता. उपवास करणाऱ्यांनी गणपतीला नैवेद्य दाखवून रात्री चंद्रोदयानंतर उपवास सोडावा. त्यासाठी फळं, दूध, खवा किंवा सात्विक पदार्थांचा समावेश करावा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, या दिवशी दानधर्म करणं शुभ मानले जातं. त्यासाठी गरजूंना अन्न, वस्त्र किंवा तीळ दान करावे. मन शांत ठेवावं, सात्विक विचार ठेवावे आणि इतरांना मदत करावी. घरात सकारात्मक वातावरण राखण्यासाठी गंगाजल शिंपडावं आणि गणपती भक्तिगीतं ऐकावी. तिसरी महत्त्वाची गोष्ट, अंगारकी चतुर्थीला चंद्रदर्शनाला विशेष महत्त्व आहे. चंद्रोदयानंतर चंद्राला अर्घ्य अर्पण करावं आणि गणपतीची प्रार्थना करावी. चंद्राला दूध, पाणी किंवा तांदळासह अर्घ्य द्यावं. आता अंगारकी संकष्ट चतुर्थीला काय करू नये? तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, असात्विक आहार आणि मद्यपान चुकूनही करू नये. उपवासादरम्यान तामसिक पदार्थ आणि मद्यपान टाळावं, यामुळे व्रताचा उद्देश भंग होऊ शकतो. उपवास सोडताना जड, तेलकट किंवा मसालेदार पदार्थ खाऊ नयेत, कारण यामुळे पचन संस्थेवर ताण येऊ शकतो. या दिवशी कोणाशीही वादविवाद, भांडणं किंवा नकारात्मक बोलणं टाळावं, कारण श्री गणेश हे शांती आणि समृद्धीचे देवता आहे. त्यामुळे मन शांत ठेवणं आवश्यक आहे. राग, क्रोध, लोभ यांसारखे नकारात्मक भाव मनात येऊ देऊ नये. याही व्यतिरिक्त घराची साफसफाई, कपडे धुणं किंवा इतर श्रमाची कामं या दिवशी टाळावीत, विशेषतः उपवासाच्या काळात. डोके किंवा शरीरावर तेल लावणं, नखे कापणं यांसारख्या गोष्टी अजिबात करू नये, कारण यामुळे व्रताची पवित्रता भंग होऊ शकते. अंगारकी संकष्ट चतुर्थीचं महत्त्व म्हणजे अंगारकी संकष्ट चतुर्थी ही संकटांचा नाश करणारी मानली जाते. मंगलमूर्ती गणपती बाप्पा आणि मंगळ ग्रहाच्या कृपेनं या दिवशी केलेली पूजा ही संकटमोचन आणि यशासाठी विशेष फलदायी मानली जाते. या व्रतामुळे मनोकामना पूर्ण होतात, अडथळे दूर होतात आणि जीवनात सुख समृद्धी प्राप्त होते असं सांगितलं जातं. म्हणूनच उपवास करताना शरीराला त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी. जर पूर्ण उपवास शक्य नसेल तर फळं, दूध किंवा सात्विक पदार्थांचं सेवन करावं. गरोदर स्त्रिया, आजारी व्यक्ती किंवा लहान मुलांनी उपवास टाळावा.
शिवाय डॉक्टरांचा सल्लाही घ्यावा. पूजा आणि व्रत करताना शास्त्रोक्त पद्धती पाळावी आणि स्थानिक गुरुजींचा सल्ला घ्यावा. एवढंच काय, तर सकाळी सूर्योदयापूर्वी सूर्याला जल अर्पण केलं जातं, कारण अंगारकी चतुर्थी मंगळवारी असते आणि मंगळ ग्रहाशी संबंधित आहे. सूर्याला जल अर्पण केल्यानं मंगळ ग्रहाचे दोष कमी होतात आणि सकारात्मक ऊर्जा मिळते असं सांगितलं जातं. जर आपण अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत करत असाल तर या दिवशी संकष्ट चतुर्थीची कथा ऐकावी किंवा वाचावी, ज्यामुळे व्रताचं महत्त्व समजतं आणि आपलं मनोबलही वाढतं. उपवास करताना आरोग्याची काळजी घ्यावी. जर उपवास शक्य नसेल तर फलाहार किंवा सात्विक आहार घ्यावा. कोणत्याही शास्त्रविरुद्ध कृती टाळावी, जसं की चुकीच्या वेळी सूर्याला अर्घ्य देणं किंवा अशुद्ध अवस्थेत पूजा करणं. तर मंडळी, अंगारकी संकष्ट चतुर्थी हा गणपतीच्या भक्तीने आणि शुद्ध अंतःकरणाने साजरा केला जाणारा सण आहे. आधी सांगितल्याप्रमाणे तीन गोष्टी टाळून आणि गणपतीची पूजा, दान, जप यांसारख्या सकारात्मक कृती करून हा दिवस यशस्वी आणि फलदायी करता येऊ शकतो. जर तुम्हाला याबाबत आणखी काही विशिष्ट माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये सांगा किंवा तुम्ही अंगारकी संकष्टीचं व्रत करता का, ज्यामुळे तुम्हाला कोणते फायदे झाले हे सुद्धा शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.